वेळापूर येथील निलेश हिरामण पालवे यांचे गट नंबर 148 मध्ये 3 एकर गव्हाचे पीक रब्बी हंगामामध्ये घेतले होते. नुकतेच काढणीस आलेले गहू 2 दिवसाच्या प्रतीक्षेत असताना महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीच्या ढिसाळ कारभारामुळे या गव्हाच्या पिकाचे नुकसान या शेतकऱ्यांना सोसावे लागले. निलेश हिरामण पालवे यांचे गट नंबर 148 मध्ये हे पीक होते. गव्हाच्या शेतामधून विद्युत कंपनीच्या विजेचे खांब व जीर्ण झालेल्या तारा त्यामधून गेलेल्या होत्या. वेळोवेळी सदरचे पोल व तारा या कधीही निखळतील असे सांगण्यात आलेले होते. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे विद्युत पोल वाऱ्याच्या झोकात पडून विजेच्या घर्षणामुळे काढणीस आलेले 3 एकर गव्हाचे पीक जळून खाक झाले आहे. या नुकसानीमधून निलेश पालवे यांना लाखो रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागला. शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी भावनिक साद यावेळी घालण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता यांनी घटनास्थळी पाहणी करून झालेली नुकसानीची पाहणी केली. नारायण पालवे, निलेश पालवे, विशाल पालवे, रमेश पालवे, विक्रम कुटे गंडाळे यावेळी उपस्थित होते.